पाच ते सहा महिन्या अगोदर बुलढाण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाने शेगावमधील एका विहिरीतून पंचवीस ते अठ्ठावीस दुचाकी वाहने जप्त केली होती. यामध्ये पोलीस प्रशासनाने जवळजवळ पंधरा ते वीस लोकांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस सुद्धा केली होती. या अगोदर अनेक वाहने रस्त्यावरून, शेतीच्या धुऱ्यावरून, गावातून सुद्धा चोरीला गेली होती. आजही अशी अनेक वाहने आहेत ज्यांची पोलीस प्रशासनाला तक्रार नाही, कारण अनेकांचे म्हणणे असते की तेथे जाऊन काय फायदा, अशी भावना जनमानसांमध्ये का रुजत आहे यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना मंथन करणे जरुरी आहे. आणि आता शेगावमध्ये नवीन प्रकार पाहण्यास येतोय तो म्हणजे बबली आणि बंटी या वाहन चोरांचा धुमाकूळ. असाच एक प्रकार चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेगावातील श्रीराम बुक इम्पोरियल यांच्या समोरून बंटी आणि बबली कशा प्रकारे वाहन चोरतात ते बघाच. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिना संपलाही नाही आणि पाच वाहनांची चोरीही झाली. त्या वाहनांचा अजूनही छडा लागलेला नाही. मात्र पोलीस प्रशासन फक्त प्रमुख रस्त्यावरचीच ट्रॅफिक पाहतो, कोणत्याही मार्गाला वन वे कधीही करत नाही. शेगावमध्ये वर्दळ वाढल्यामुळे आता अनेक रस्त्यांना वन वे करण्याची आवश्यकता आहे. नगर परिषद आणि पोलीस प्रशासन फक्त आणि फक्त दिवाळी निमित्त शिधा वाटण्यामध्ये मग्न असून आता येथे हे जरूर म्हणावे लागते की माझं सामान, माझं वाहन, माझं घर, माझे कुटुंब, माझी जबाबदारी, अधिकारी काहीच का करत नाही? याबद्दल आता शेगावमधील लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. कारण या अगोदर अनेक चोऱ्यांचा जोही छडा लागला तो फक्त जिल्ह्याच्या पथकानेच लावलेला असून शेगावातील पोलीस प्रशासन काय करते अशी चर्चा चावडीवर सुरू झालेली आहे. बंटी आणि बबलीच्या या कृत्यामुळे आता घरासमोर स्वतःचे वाहन सुद्धा सुरक्षित राहील की नाही यातही शंका निर्माण होत आहे. करोडो रुपये खर्च करून शेगावमध्ये सीसीटीव्ही कॅमेरांचा संच लावण्यात आला आहे. मात्र ही शोकांतिका आहे की या संचाद्वारे अजूनपर्यंत तरी एकही गुन्हा रोखला गेला किंवा गुन्ह्याचा तपास लागला असं कधीही ऐकण्यात आलेलं नाही. पोलीस प्रशासन त्यांच्याकडे हेतू परस्परपणे दुर्लक्ष करीत आहे असेच वाटते आणि हा एवढा मोठा खर्च नाहक झाल्याचं दुःख शेगाव नगरीतील नागरिकांना वाटतंय.
सकाळची पोळी संध्याकाळी खाऊन अतिशय मेहनतीनं लोक दुचाकी वाहन खरेदी करतात, परंतु तीच वाहन चोरी गेल्यानंतर त्या लोकांना काय दुःख होत असेल हे दुःख त्यांनाच माहीत असावं. या महिन्यात किती वाहनं चोरीला गेली याच्या माहितीकरता आम्ही पोलीस स्टेशनला आलो असता पोलीस स्टेशनमधून ती माहिती आम्हाला सविस्तरपणे मिळाली नाही. आमचा उद्देश एकच होता की जी वाहनं हरवलेली आहेत त्यांचा छडा लागावा, परंतु ही साधी माहिती सुद्धा जर का जनसामान्यांना मिळत नसेल तर जनतेने न्याय कोठे मागावा?
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.